Shivlilamrut अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. सदाशिव अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, जो नित्य शिवार्चन करी तो उद्धरी बहुता जीवा. बहुत प्रायचित्तांचे निर्धार, शास्त्रवक्ते करीती विचार, परिजे शिवनामे शुद्ध साचार, कासया इतर साधने त्या. नामाचा महिमा परमाद्भुत, त्यावरी प्रदोष व्रत आचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा. तुष्टी पुष्टी धृती आयुष्य वर्धन, संतती संपत्ती दिव्य ज्ञान, पाहिजे तीही प्रदोष व्रत पूर्ण यथासांग करावे. प्रदोष व्रत भावे आचरिता, या जन्मी प्रचित पाहावी तत्वता, दारिद्र्य आणि महद्व्यथा निशेष पळती क्षणमानसात. एक संवत्सरे होय ज्ञान, द्वादश वर्षी महद्भाग्य पूर्ण. जो हे असत्य मानिल व्यासवचन, त्यासी बंधन कल्पांतवरी. त्याचा गुरु लटिकाच जाण, त्याची दांभिक भक्ती लटिकेचे ज्ञान. उमा वल्लभ चरणी ज्याचे मन, त्याहुनी पावन कोणी नाही. मृत्युगंडांतरे दारुण, प्रदोष व्रते जाती निरसून. ये विषयी इतिहास जाण, सुत सांगे शौनका. विदर्भ देशींचा भूभुज, सत्यरथ नामे तेजपुंज, सर्व धर्मरत पराक्रमी सहज, बंदीजन वर्णिती सदा. बहुदिवस राज्य करीत, परी शिवभजनी नाही रत. त्यावरी शाल्व देशींचा नृपनाथ, बळे आला चालुनिया. आणिक त्याचे आप्त, क्षोणीपाल साह्य झाले बहुत. सप्त दिवस पर्यंत युद्ध अद्भुत झाले. हा एकला ते बहुत, समरभूमीसी सत्यरथ. धारातीर्थी पावला मृत्यू, शत्रुनगरांत प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजस, पूर्ण झाले नवमास. एकलीच पायी पळता वनास, थोर अनर्थ ओढवला. परमसुकुमार लावण्य हरिणी, कंटक सरांटे रुतती चरणी. मूर्छना येऊनी पडे धरणी, उठोनी पाहे मागे पुढे. शत्रू धरतील अकस्मात, म्हणून पुढती उठोनी पळत. किंवा ते विद्युलता फिरत, अवनीवरी वाटतसे. वस्त्रे अलंकार मंडित, हिरे ऐसे दंत झळकत. जिचा मुखेंदू देखता रतिकांत, तन्मय होऊनी नृत्य करी. पहा कर्माची गती गहन, जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्य किरण. ते गरोदर हिंडे विपिन, मृगनेत्री गजगामिनी. वनी हिंडे महासती, जेवी नैशरायाची दमयंती. की भिल्ली रूपे हेमवती, दुस्तरवणी तैसी हिंडे. कर्मनदीच्या प्रवाही जाण, पडली तीस काढील कोण. असो एका वृक्षाखाली येऊन परमव्याकुळ पडियेली. शतांची शर्ते दासी ओळंगती सदैव जिये पासी. इंदुमती नाम जियेसी ते भूमीवरी लोळत. चहूंकडे पाहे दीन वदनी जिव्हामुख वाळले न मिळे पाणी. तो प्रसूत झाली तोची क्षणी दिव्यपुत्र जन्मला. तृषेने तळमळी अत्यंत कोण उदक देईल तेथ. बाळ टाकुनी उठत बसत गेली एका सरोवरा. उदकांत प्रवेशली ते क्षणी अंजुळी भरुनी घेत ते पाणी. तव ग्राहे नेली ओढुनी विदारुणी भक्षिली. घोर कर्मांचे विंदाण वनी एकला रडे राजनंदन. तव उमा नामक विप्रपत्नी जाण विगंत धवा पातली. माता पिता बंधू पाही तिये लागी कोणी नाही. एका वर्षाचा पुत्र तिसही कडिये घेऊनी आली तेथे. तो नाही केले नालच्छेदन ऐसे बाळ उमा देखोण. म्हणे आहारे ऐसे पुत्र रत्न कोणी टाकिले दुस्तरवणी. म्हणे कोण याती कोण वर्ण मी कैसे नेऊ उचलून. जावे जरी टाकून वृकव्याघ्र भक्षितील की. स्तनी दाटूनी फुटला पाणा नेत्री ढाळीत अश्रू जीवना. बाळा पुढे घेऊनी ते ललना मुखकमळी स्तन लावी. संशय समुद्री पडली वेल्हाळ म्हणे नेऊ की नको बाळ. तव तो कृपाळ पय फेन धवल यती रूप धरुणी पातला. उमे लागी म्हणे त्रिपुरारी बाळ नेई संशय न धरी. महद्भाग्य तुझे सुंदरी क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला. कोणाशी न सांगे हे मात समान पाळी दोघे सूत. भणंगासी परिस होय प्राप्त तैसे तू झाले. अकस्मात निधी जोडत की चिंतामणी पुढे येऊनी पडता. की मृताच्या मुखांत पडे अमृत पूर्वदत्ते. ऐसे बोलुनी त्रिपुरारी गुप्त झाला ते अवसरी. मग दोघे पुत्र घेऊनी ते नारी देशग्रामांतरी हिंडत. ब्रह्मपुत्राचे नाम सुचिव्रत राजपुत्राचे नाव ठेविले धर्मगुप्त. घरोघरी भिक्षा मागत कडिये खांदी घेऊन या. लोक पुसता उमा सांगत माझे पोटीचे दोघे सूत. ऐसी हिंडत हिंडता एक चक्रनगरा पातली. घरोघरी भिक्षा मागत तो शिवालय देखिले अकस्मात. आत द्विज दाटले बहुत शांडिल त्यात मुख्य ऋषी. शिवाराधना करीती विधियुक्त तो उमा आली शिवालयात. क्षण एक पूजा विलोकित तो शांडिल ऋषी बोलिला. आहा कर्म कैसे गहन हा राजपुत्र हिंडे दिन होऊन कैसे विचित्र प्राक्तन. उमा वचन ऐकती झाली. ऋषीचे चरण उमा धरीत म्हणे याचा सांगा पूर्व वृत्तांत. त्रिकालज्ञानी महासमर्थ भूत भविष्य ज्ञान तुम्हा. याची माता पिता कोण आहेत की पावली मरण. यावरी शांडिल्य सांगे वर्तमान. याचा पिता जाण सत्यरथ. तो पूर्वी होता नृप जाण. प्रदोष समयी करी शिवार्चन. तो शत्रू आले चहूकडोन नगर त्याचे वेढिले. शत्रूची गजबज ऐकून उठिला तैसेची पूजा सांडोन. तव प्रधान आला पुढे धावून शत्रू धरुणी आणिले. त्यांचा शिरच्छेद करून पूजा पूर्ण न करिता उन्मत्तपणे तैसाच जाऊनी करी भोजन नाही स्मरण विषयांधा. त्याकरिता या जन्मी जाण सत्यरथ अल्पायुषी होऊन अल्पवयात गेला मरण. म्हणून पूजन न सोडावे. याच्या मातेने सवत मारिली ती जळी विवशी झाली. पूर्व वैरे वेढोनी नेली क्रोधे भक्षिली विदारुणी. हा राजपुत्र धर्मगुप्त याने काहीच केले नाही शिवव्रत. म्हणून माता पिता रहित अरण्यात पडियेला. याकरिता प्रदोषकाळी अव्यग्र पूजावा इंद्रमौळी. पूजन सांडुनी कदा काळी सर्वथाही न उठावे. भवानीसी बैसुनी कैलासनाथ प्रदोषकाळी पुढे नृत्य करीत. वाग्देवी वीणा वाजवीत वेणू पुरुहूत वाजवितसे. अंबुज संभव ताल सांवरी भार्गवी गातसे मधुर स्वरी. मृदुंग वाजवी मधु कैटभारी नृत्यगती पाहुणिया. यक्षपती शिव प्राणमित्र हस्त जोडून उभा समोर. यक्षगण गंधर्व किन्नर सुरासुर उभे असती. ऐसा प्रदोष काळीचा महिमा अगोचर निगमागमा. मग काय बोले उमा मम पुत्र दरिद्री का झाला. तुझ्या पुत्रं प्रतिग्रह बहुत पूर्वी घेतले दुष्ट अमित. दान केले नाही किंचित शिवार्चन न करी कदा. परान्ने जिव्हा दग्ध यथार्थ दुष्ट प्रतिग्रहे दग्ध हस्त. श्री अभिलाषे नेत्र दग्ध होत मंत्रासी सामर्थ्य मग कैचे. मग उमेने पुत्र दोणी घातले ऋषीचे चरणी. तेने पंचाक्षर मंत्र उपदेशुनी प्रदोषव्रत उपदेशिले. पक्ष प्रदोष शनी प्रदोष महिमा वर्णिला अतिविशेष. निराहार असावे त्रयोदशीश दिवसा सत्कर्म आचरावे. तीन घटिका झाली या रजनी प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करुणी. गोमय भूमी सारवुणी दिव्य मंडप उभारीजे. चित्र विचित्र वितान कदळी स्तंभ इक्षुदंडे करुण मंडप कीजे शोभायमान रंगमाळ नानापरी. शुभ्र वस्त्र नेसावे आपण शुभगंध सुवास सुमन. मग शिवलिंग स्थापून पूजा करावी विधियुक्त. प्राणायाम करुणी देखा अंतर्बाह्य न्यास मातृका. दक्षिण भागी पूजावे मुरांतका सव्य भागी अग्नितो. वीरभद्र गजानन अष्टमहासिद्धी अष्टभैरव पूर्ण अष्टदिक्पाल पूजन सप्तावरणी शिवपूजा. यथासांग शिव ध्यान मग करावे पूजन. राजोपचारे सर्व समर्पण करावे स्तवन शिवाचे. जय जय गौरीनाथ निर्मळ जय जय कोटी चंद्र सुशीतळ सच्चिदानंद घन अढळ पूर्ण ब्रह्म सनातन. ऐसे प्रदोष व्रत ऐकवून बाळ उपदेशिले दोघे जण. मग ते एक मने करून राहते झाले एक चक्री. चार महिने पर्यंत दोघेही आचरती प्रदोष व्रत. गुरुवचने यथार्थ शिवपूजन करीती पै. शिवपूजा न द्यावी सर्वथा न द्यावे प्रसाद तीर्था. शतब्रह्महत्यांचे पाप माथा होय सांगता शांडिल्य. सर्व पापाहुनी पाप थोर शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे किशोर सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र सुची व्रत एकला नदी तीरी क्रीडता. दरडी ढासळता अकस्मात द्रव्यघट सापडला. घरासी आला घेऊन माता संतोषली देखोण. म्हणे प्रदोष व्रताचा महिमा जाण ऐश्वर्य चढत चालिले. राजपुत्रास म्हणे ते समयी अर्धद्रव्य विभाग घेई. थेरू म्हणे सहसाही विभाग न घेई अग्रजा. या अवनीतील धन अमुचेची आहे संपूर्ण. असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण न विसरती कदाही. यावरी एकदा दोघे जण गेले वनविहारा लागून. तो गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहती दुरुनी परमसुंदर लावण्य खाणी. सुचिव्रत म्हणे राजपुत्रा लागुनी परदारा नयनी पाहाव्या. दर्शने हरती चित्त स्पर्शने बळ वीर्य हरित. कौंडिल्य दंभ संयुक्त महाअनर्थ करिनी. ब्रह्मसुतासी तेथे ठेवून राजपुत्र चालिला सुलक्षण. स्वरूप सुंदर मन्मथाहुण आकर्ण नयन कोमलांग. जळवी येऊनी पाहात तव मुख्य नायिका विराजित. अंशुमती नामे विख्यात गंधर्व कन्या पद्मिनी. कोद्रविन नामा गंधर्वपती त्याची कन्या अंशुमती. पिता पुसे महिषाप्रती हे कन्या अर्पू कोणाते. मग बोले ही म्हण गजामात धर्मगुप्त सत्यरथाचा सूत. तो माझा परमभक्त त्यासी देई अंशुमती. हे पूर्वीचे शिववचन असो यावरी अंशुमती पाहे दुरोण न्याहाळीत राजनंदन वाटे पंचबाण दुसरा. क्षीर सिंधुंत रोहिणी रमण काय आला कलंक धुवोण तैसे राजपुत्राचे वदन अंशुमती न्याहाळी. बत्तीस लक्षण संयुक्त अजनुबाहू चापशर मंडित विशाळ वक्षस्थळ चालत करिनायक ज्यापरी. ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित अंशुमती सखयांप्रती सांगत तुम्ही तुझ्या वनाप्रती जाऊन समस्त सुमने आणावी सुवासे. अवश्य म्हणून त्या ललना जात्या झाल्या अनेका वना अंशुमती एकली जाणा राजपुत्रा खुणवीत. भुरुह पल्लव पसरून एकांती घातले आसन वरी वृक्ष डहाळिया भेदून भूमीवरी पसरिल्या. असो तेथे बैसला येऊन राजपुत्र सुहास्य वदन विशाळ भाळ आकर्ण नयन आरक्त ओष्ठ सुकुमार. मंजुळ भाषिणी नेत्र कटाक्ष बाणी विंधिली ते लावण्य हरिणी मनोज मूर्छना सावरुणी वर्तमान पुसे तयाते. शृंगार सरोवरा तुझ पाशी मी वास करीन राजहंसी देखता तव वदन दिव्य शशी मम मानस चकोर नृत्य करी. तव मुखाब्ज देखता आनंद झेपावती मम नेत्र मिलिंद की तव वचन गर्जता अंबुद मम चित्त शिखी नृत्य करी. कवी गुरुन हुनी तेज विशाळ आत्मकंठीची काढिली मुक्ता फळ माळ कंठी सुदली तात्काळ चरणी भाळ ठेवीत. म्हणे मी काया वाचा मने करुण तुझी ललना झाले पूर्ण यावरी धर्मगुप्त वचन काय बोलता झाला. मी जनक जननी विरहित राज्यभ्रष्ट दरिद्री अत्यंत तव पित्याशी कळता मात घडे कैसे वराणने. यावरी म्हणे अंशुमती तीन दिवसा येईन या स्थळाप्रती तुम्ही यावे शीघ्रगती लग्न सिद्धी साधवया. ऐसे बोलून ते चातुर्य रासी वेगे आली पितया पाशी झाले वर्तमान सांगे त्यासी तो परम मानसी संतोषला. राजपुत्र गेला परतोण बंधुप्रती सांगे वर्तमान शांडिल्य गुरुचे वचन स्मरुण म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा. गुरुचरणी ज्यांचे मन त्यासी ऐश्वर्याशी काय न्यून काळ मृत्यू भयापासून सर्वदा रक्षी देशिकतो. यावरी ते दोघे बंधू येऊन मातेसी सांगती वर्तमान येरी म्हणे धन्य धन्य शिवभजन फळ देते चालिले. यावरी तिसरे दिवशी दोघेही गेले त्या वनासी गंधर्व राजसह परिवारेसी सर्व सामग्री घेऊन आला. दृष्टी देखता जामात गंधर्व आनंद समुद्री पोहत छत्रसेना सुखासन त्वरित धाडून उमा अनविली. यावर यथा सांग लग्न चारी दिवस पूर्ण कोणी एक पदार्थ न्यून पडिला नाही ते धवा. स्वर्गींच्या दिव्य वस्तू अमोलिक सतेज विहिनीस देत गंधर्व राज लक्ष रथ दहा सहस्र गज तेजपुंज एक लक्ष वाजी एक लक्ष दास दासी अक्षय कोश रत्न राशी अक्षय भाते देत शक्तीशी दिव्य चाप बहुसाल अपार सेना संगे देत एक सेनापती गंधर्व बळीवंत उमा दोघा पुत्रांसमवेत मान देऊनी बोलविली. सुखासनारूढ अंशुमती पती सवे चालली शीघ्र गती कनक वेत्र पाणी पुढे धावती वाहन सवे जियेच्या चतुर्विध वाद्यांचे गजर चतुरंग चालिला दळ भार येऊनी वेढिले विदर्भ नगर सत्यरथ वितयांजे नरदुर्गावरून अपार
उल्हाट यंत्राचा होत भडीगार.
परी गंधर्वाचे बळ फार घेतले नगर क्षणार्धे. जेणे पूर्वी पिता मारिला जाण त्याचे नाव दुर्मर्षण तो चिताची धरुणी जाण आपला करून सोडिला. देशोदेशींचे प्रजाजन धावती करभार घेऊन उत्तम मुहूर्त पाहू सिंहासनारूढ झाला. माता उमा बंध सुचिव्रत त्या समवेत राज्य करीत दहा सहस्र वर्षेपर्यंत यशवंत राज्य केले. शांडिल्य गुरु आणून शतपद्म अर्पिले धन रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्रे दिदली. दुर्भिक्ष शोण अवर्षण आधी व्याधी वैवध्य मरण दुःख शोक कलह विघ्न राज्यातून पळाली. प्रजा भूदेव दायाद देती रायासी आशीर्वाद कोणासही नाही खेद सदा आनंद घरोघरी. ऐसा अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करीत यौवराज्य सुचिव्रता ते देत परिपत्य सर्व करी. ऐसे दहा सहस्र वर्ष राज्य करून सुदत्त पुत्राशी राज्य देऊन चिंतिता मनी उमाधव चरण दिव्य विमान धाडिले. दिव्य देह पाहुणी नृपती माता बंधू समवेत अंशुमती शिवा विमानी बैसती करीती स्तुती शिवाची. कैलासपदाशी जाऊन जगतात्म शिव विलोकून जय जयकार करून लोटांगणे घालिती. दीनबंधू जगन्नाथ पतित पावन कृपावंत हृदयी धरुणी समस्त अक्षयपदी स्थापिली. हे धर्मगुप्तांचे आख्यान करीती श्रवण पठण लेखन रक्षण अनुमोदन तरी पंचवदन रक्षितया. सकळ पाप होय क्षय जेथे जाय तेथे विजय धनधान्य वृद्धी होय ऋण जाय निरसुणी. प्रदोष महिमा अद्भुत जे आचरती ऐकुनी ग्रंथ तेथे कैचे दारिद्र्य मृत्यू सत्य सत्य त्रिवाचा. ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ त्याची शिव पाठी राखीत सदा हिंडे उमाकांत अंती शिवपद प्राप्ततया. हा ग्रंथ आम्रवृक्ष सुरस पद्मरचना फळ आलिसी पाडास कुतर्कवादी जे वायस मुखरोग त्यास नावडे. जय जय ब्रह्मानंदा विरूपाक्षा श्रीधर वरद सर्व साक्षा दुष्टकर्म मोचका कर्माध्यक्षा न येसी लक्षा निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड पंचमाध्याय गोडहा. इति पंचमाध्याय. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.
शुभं भवतु.